वेगवेगळी कारणं आहेत ॲक्च्युली की बुरखा हे या काळामध्ये खरं पाहायला गेलं तर अननेसेसरी गोष्ट आहे, त्याची कुठेही गरज नाहीये. आणि त्या गोष्टी, पहिली गोष्ट तर आपण पोशाख स्वातंत्र्य दिलं पाहिजे.
बरोबर.
आपण पोशाख स्वातंत्र्यावर बोलतच नाही की महिलांना काय पोशाख घालायचा काय नाही. सौदी अरबमध्ये जे प्रिन्स आहेत ते म्हणतात, मोहम्मद बिन सलमान, की अरबच्या महिला ठरवतील की अरबच्या महिलांनी काय परिधान करायचं.
हो. बरोबर.
आता आपल्या तिथले मौलाना हे मशिदीमधून बोलतील का की भारतातल्या मुस्लिम महिला ठरवतील की भारतातल्या मुस्लिम महिलांनी काय परिधान करायचं आणि काय नाही?
बरोबर.
आणि आम्हाला काही समस्या नाहीये, तुम्ही बुरखा परिधान करा अथवा नका करू, तो तुमचा स्वतःचा अधिकार आहे.
बरोबर. बरोबर.
मग या पद्धतीनं बोललं पाहिजे. मग आपण बुरखा मुक्ती अभियान वगैरे या सगळ्या गोष्टी सुरू केल्या आणि त्या माध्यमातून देखील साधारण 30-35 महिलांचे बुरखे बंद झाले आतापर्यंत.
बरोबर. खरं म्हणजे इस्लामवरती सातत्याने जी निंदा टीका होत असते त्यामध्ये हेच आहे की इस्लाममधील बुरखा असेल, हिजाब असेल, त्याच्यानंतर एक जे सांगितलं जातं की सोशल मीडियावरती नेहमी एक मेसेज खास करून व्हॉट्सअपवरती सातत्याने फिरवला जातो 5-6 महिन्याला की गजवा-ए-हिंदचे जे पोस्ट असतात किंवा इस्लाममध्ये जे गैरमुस्लिम लोक आहेत हे काफीर म्हणून गणले गेले आहेत असं सांगितलं जातं इतर म्हणजे गैरमुस्लिमांना थोडक्यामध्ये, आणि एक असुरक्षिततेची भावना, एक भीती त्यांच्यामध्ये निर्माण केली जाते. तर गजवा-ए-हिंद काय आहे आणि काफीर कोण आहेत?
आपण पहिला तो जो तुम्ही बुरख्याचा विषय मांडला तो आधी आपण क्लिअर करू की आपला बुरख्याला विरोध काय, त्याचे अनेक अनेक ॲक्च्युली परिप्रेक्ष्य आहेत.
बरोबर. बरं.
सगळ्यात पहिली गोष्ट तर या 21व्या शतकामध्ये महिलांनी स्वतःची आयडेंटिटी का लपवावी, हा सगळ्यात पहिला मोठा प्रश्न आहे की एखाद्या महिलेने स्वतःचं तोंड का झाकावं आणि तिची आयडेंटिटी पाहिल्यानंतर, तिचं तोंड पाहिल्यानंतर पुरुषांना काय प्रॉब्लेम आहे बुवा, हा सगळ्यात पहिला प्रश्न आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
दुसरी गोष्ट ही की आज मोठ्या प्रमाणामध्ये म्हणा मुस्लिम महिलांना जर प्रशासकीय सेवेमध्ये यायचं असेल, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले शासनकर्ती जमात व्हा, ठीक आहे. आता जर तुम्हाला शासनकर्ती जमात व्हायचं असेल तर तुम्ही शासनकर्ती जमात हे बुरखा घालून होणार आहे का?
बरोबर.
आता काही दिवसापूर्वीच एक मुलगी, फुलंब्रीचीच मुलगी होती एक, तिची महाराष्ट्र पोलीसमध्ये नियुक्ती झाली.
बर. हा.
आता महाराष्ट्र पोलीसमध्ये नियुक्ती झाल्यानंतर त्या मुलीचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. तिच्या अकॅडमीमध्ये तिने शिक्षण घेतलं होतं, ट्रेनिंग घेतली होती आणि त्या मुलीचा व्हिडिओ व्हायरल झाला बुरख्यामध्ये.
हो. बरोबर.
बुरखा घातला होता आणि तिला बुरख्यावर हार घातला होता आणि त्याच्यानंतर त्यांच्यासोबत एक वयोवृद्ध एक व्यक्ती होते, मुस्लिम व्यक्ती होते.
हां.
मग त्यानंतर मग मला ते समजलं ते कुठल्या अकॅडमीमध्ये वगैरे शिक्षण घेतलं. त्या अकॅडमीमध्ये मी फोन केला, म्हणलं किती वर्ष झालं ही मुलगी तुमच्याकडे ट्रेनिंग घेत होते?
बर.
ते म्हणले 2 वर्ष.
बरोबर.
मग म्हणलं ती ट्रेनिंग तिने बुरखा घालून घेतला का?
बर.
म्हणलं नाही. म्हणलं तिने परीक्षा जी आहे ती बुरखा घालून दिली का? म्हणलं नाही. मग आता सिलेक्शन झाल्यावर बुरखा घालून व्हिडिओ टाकण्यामागचा काय उद्देश आहे म्हणलं.
बर.
मी एक जस्ट प्रश्न विचारला.
मग ते म्हणाले की सर, ही मुलगी रोज आमच्याकडे बुरखा परिधान करून येते आणि बुरखा परिधान करून आल्यानंतर इथे ट्रेनिंग घेत असताना ती बुरखा काढून ठेवते आणि ट्रेनिंग घेते आणि ट्रेनिंग घेऊन झाल्यानंतर परत बुरखा घालून घरी जाते. म्हणलं हे इथपर्यंत ठीक आहे. म्हणलं आता उद्या ती पोलीस खात्यामध्ये रुजू होणार आणि ती ड्युटीला गेल्यानंतर तिने पोलीस स्टेशनला जाताना रोज बुरखा घालून जायचा का आणि पोलीस स्टेशनला गेल्यानंतर काढून ठेवायचा का?
बरोबर. बरोबर.
बरं, त्याही गोष्टी जर पोलीस खात्याला मान्य झाल्या तर तिथपर्यंत पण ठीक आहे. आता पोलीस स्टेशनमध्ये कामं कशी असतात, एखाद्या ठिकाणी घटनास्थळी जावं लागतं.
बरोबर.
मग आता प्रत्येक वेळी घटनास्थळी जाताना ह्या मुलीने बुरखा घालून जायचं का?
बरोबर.
मग आपल्याला कुठेतरी या गोष्टी नाकाराव्या लागतील, हे देखील बोलणं खूप जास्त गरजेचं आहे.
बरोबर. राईट.
मग त्या मुलीचे बुरख्यामध्ये मुलगी आहे म्हणून तिचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल केले.
बरोबर.
What is the intention behind it?
बरोबर.
आता एक मुलगी हे झाली काय UPSC झाली, पहिली महिला मुस्लिम जी आहे ते काय IAS झाली म्हणून महाराष्ट्राची मोठ्या प्रमाणामध्ये तिचे फोटो बिटो व्हायरल केले हिजाब मध्ये वगैरे घालताना.
हां.
मला मला म्हणजे लिटरली मला कौतुक आहे त्या मुलीचं, मला मला कौतुक आहे या गोष्टीचं की ती IAS झाली बुवा.
थोडक्यात आपल्या आसिफा कुरेशी आता जे आहे खरं.
पण मला कीव देखील येते की तुम्ही ती IAS ची परीक्षा जी आहे ती परीक्षा हिजाब घालून बुरखा घालून दिली का?
बरोबर. नाही.
तुम्ही त्याचा इंटरव्ह्यू बुरखा घालून हिजाब घालून दिला का? नाही. बरं, तुम्ही ज्यावेळी सेवेत रुजू होणार आहात त्याही वेळी तुम्ही काही बुरखा हिजाब घालून तुम्ही सेवेत रुजू होणार आहात का?
बरोबर. नाही.
Then why की आत्ताच या गोष्टी तुम्हाला का सुचतात की बाबा पास आउट झाल्यानंतर तुम्हाला हिजाबमधून फोटो टाकावे लागतात. तिचे वडील जे आहेत ते कधी म्हणजे नमाजी टोपी रेग्युलर घालणारा माणूस लगेच समजतो. मग नमाजी टोपी घालून मग ते मुलगी जी आहे ते हिजाबमधले फोटो टाकून मग त्या पद्धतीनं व्हायरल केले जातात. काय what is the intention behind it?
बरोबर.
माझा या सगळ्या गोष्टींवर आक्षेप आहे आणि या सगळ्या गोष्टींवर आक्षेप घेतला पाहिजे.
बिलकुल.
त्याच्याशिवाय समाज आत्मपरीक्षण करणार नाही. हा विषय द्वेष करण्याचा नाहीये, हा विषय टीका टिप्पणी करण्याचा नाही, हा विषय आत्मपरीक्षणाचा आहे आणि त्या आत्मपरीक्षण त्या पद्धतीनं झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, सिक्युरिटी पर्पजचा विचार करा. काही ठिकाणी आता मध्ये NRC CAA ला विरोध करत असताना शाहीनबाग होतं, दिल्लीमध्ये मोठं आंदोलन चालू होतं.
हो.
त्या आंदोलनामध्ये एक महिला बुरखा घालून आली आणि ती बुरखा घालून आलेली महिला पाकिस्तान जिंदाबादच्या तिने घोषणा दिल्या आणि तिला धरल्यानंतर समजलं की ती भाजपची कुठली तरी पदाधिकारी होती म्हणून.
हो. बरोबर.
बरं, हा विषय झाला. आता परवा दिवशी मुंबईमध्ये काहीतरी डोंबिवलीमधल्या एका महिलेचा व्हिडिओ व्हायरल झाला की ती काहीतरी पाकिस्तानचे झेंडे काढत होती, बुरख्यामधले होते.
काढत होते. हो, हो.
काय कारवाई झाली त्या महिलेवर?
बरोबर.
बरं, ती महिला मुस्लिम होती का नव्हती ह्याची काय गॅरंटी आहे?
बरोबर.
याचा अर्थ बुरख्याचा गैरवापर मोठ्या प्रमाणात होतोय.
खरं आहे हे. याची चौकशी झाली पाहिजे त्याची पण.
बुरख्याचा गैरवापर मोठ्या प्रमाणामध्ये होतोय.
बरोबर.
गुजरातमध्ये देखील 300 असे आरोपी लोक पकडले गेले की जे बुरखा घालून चोऱ्या माऱ्या करत होते आणि त्यातला एकही व्यक्ती मुस्लिम नव्हता.
हो. बरोबर.
याचा अर्थ हा राष्ट्रीय सुरक्षेचा देखील प्रश्न आहे.
बरोबर, खरं आहे.
ठीक आहे, मग आपण या पद्धतीनं गोष्टीचा का विचार करत नाही? बरं, काही इस्लामिक कंट्री आहेत, कझकिस्तान, तजकिस्तान म्हणजे अफगाणिस्तानच्या बाजूला असणाऱ्या जे देश आहेत त्या देशांमध्ये बुरखा आणि हिजाब बंद करून टाकलाय, बॅन करून टाकलाय.
बरोबर. बॅन केलं तिथं.
97% पॉप्युलेशन असणारे देश बुरखा हिजाब बॅन करतात आणि भारतासारख्या देशामध्ये, महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये, बीडसारख्या जिल्ह्यामध्ये पहिले हिजाब फिर किताब अशा पद्धतीचे बॅनर लागतात.
बरोबर. पुरोगामी राज्यामध्ये. हो.
मग शिव फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र कुठे आहे?
राष्ट्र म्हणायचा अधिकार आपल्याला राहत नाही.
मग याचा विचार देखील केला पाहिजे. आणि बरं, या सगळ्या गोष्टी आपण बोलत असताना बुरखा मुक्ती अभियान वगैरे, मग मुस्लिम समाजातले बरेचसे लोक चिडतात आपल्यावर, म्हणतात की आम्ही महिलांना पोशाख स्वातंत्र्य दिलं आहे, महिला स्वतःच्या इच्छेने घालतात.
चिडतात. बरोबर.
मग माझं त्यांना म्हणणं असतं की तुम्ही मशिदींमध्ये या गोष्टी का अनाऊन्स करत नाही?
बरोबर.
सांगा ना की बाबा महिलांनी कुठला पोशाख घालायचा ते महिला ठरवतील आणि आम्हाला काही समस्या नाहीये.
बरोबर.
मग तो विषय सांगितलं, डायरेक्ट नग्नतेपर्यंत येतात की बुरखा नाही घालायचं मग काय बिकिनीमधून फिरायचं का?
हो.
मग बुरखा परिधान न करणाऱ्या एकूण महिला आणि बुरखा न परिधान करणाऱ्या एकूण मुस्लिम महिला ज्या बुरखा परिधान करत नाही त्या काय बिकिनीमध्ये फिरतात का?
हो. का सगळ्या. बरोबर. बिकनीमध्येच थोडी फिरतात.
महिलांना स्वतःची अक्कल आहे, स्वतःचं डोकं आहे.
बरोबर.
बहुतांश 99.99% आणि प्लस अजून 99% त्यात ऍड करू, महिलांना अंगप्रदर्शन करायला आवडत नाही, आवडत नाही.
हा. बरोबर. खरंय.
0.00001% अशा काहीतरी महिला असतात ज्या अंगप्रदर्शन वगैरे करतात, ज्या गोष्टीचं एकूण भारतीय समाज देखील समर्थन करत नसतो, नाही करत.
नाही करत नाही.
आणि महिलांनाही त्या गोष्टी आवडत नाहीत. मात्र कुठेतरी एखाद्या महिलेनं काहीतरी अंगप्रदर्शन वगैरे केलेलं असतं, डायरेक्ट उर्फी जावेदची, अरे उर्फी जावेद अख्ख्या भारतामध्ये एकच महिला आहे ती जी त्या पद्धतीनं वागते.
बरोबर. हो.
मग त्याची तुलना संपूर्ण समाजाशी करणं हा मूर्खपणा नाही का? याचा कुठेतरी विचार केला गेला पाहिजे.
बरोबर.
आणि मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीतून बाहेर निघायला पाहिजे. आजच्या काळामध्ये बुरखा वगैरे या गोष्टींमुळे बऱ्याचशा महिलांना लिमिटेशन देखील येतात. आज आपण पाहतो की सोफिया कुरेशी नावाच्या ज्या आत्ता
कर्नल.
भारताने जे पहलगाममध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्याच्या विरोधामध्ये जे आहे ते पाकिस्तानमध्ये कारवाई केली, प्रत्युत्तरादाखल आणि 9 आतंकवादी स्थळं उद्ध्वस्त केली.
हं. जे प्रत्युत्तर प्रत्युत्तर दिलं जाईल. बरोबर.
त्यानंतर तो भारताने केलेली खूप मोठी कारवाई होती.
हो.
मात्र ज्यावेळी भारताकडून कर्नल सोफिया कुरेशी त्या सगळ्या गोष्टींची माहिती देत होती, त्यावेळेस ब्रीफिंग करत होती, त्यावेळेस त्या गोष्टी भारताची मान उंचावणाऱ्या होत्या.
ब्रीफिंग देत होता. बिलकुल.
बरं, मग त्या महिलेने बुरखा वगैरे घातला होता का? नव्हता.
नाही.
बरं, आज सोफिया कुरेशी त्या एका पत्रकार परिषदेमुळे, त्या ब्रिफिंगमुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये समाजाची रोल मॉडेल झाली.
बिलकुल.
आज कितीतरी मुली विचार करत असतील की मला कर्नल बनायचंय, मला आर्मीमध्ये जायचंय.
हो, खरंय.
मात्र त्या मुली कशा काय जाऊ शकतात ज्या मुलींना तुम्ही हिजाब आणि बुरख्यामध्ये अडकून ठेवा?
जाऊ शकत नाही.
विचारही करू शकत नाहीत.
सोफिया कुरेशी तिथपर्यंत गेल्या आहेत कारण त्यांची जी फॅमिली बॅकग्राऊंड होती, तशा प्रकारचं वातावरण त्यांना मिळालं असेल.
त्यांचं फॅमिली बॅकग्राऊंड होतं, त्यांचे आजोबा, वडील, त्यांचे पती.
हो,
तर मग या गोष्टी तुम्ही आधीपासून बंधनं टाकता.
बरोबर.
ज्या मुलींना कुठल्या काही गोष्टी करायच्या नाहीत त्यांना स्वतःचा विचार करू द्या, त्या करत असतील विचार, आम्हाला काही आक्षेप नाही. मात्र समाजातून बोललंच जात नाही ना पोशाख स्वातंत्र्यावर.
बरोबर.
आधी पोशाख स्वातंत्र्यावर बोला तरी, पोशाख स्वातंत्र्यावर बोलल्यावर डायरेक्ट बिकिनीपर्यंत जर समाजाची मानसिकता घसरणार असेल तर आपण सामाजिक दृष्ट्या किती मागासलेलो आहोत हे याचं लक्षण आहे.
बरोबर. हो.
दुसरा विषय जे तुम्ही बोललात की कुराणामध्ये ते काफीर वगैरे ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आलेल्या आहेत, त्या संकल्पना ज्या काही गोष्टी आहेत, विषय कसा आहे की काफीर हा शब्द अरब संस्कृतीशी आणि अरबी भाषेशी निगडीत आहे तो शब्द.
हा हा, ही संकल्पना वगैरे आहे. बर.
ठीक आहे. पैगंबर साहेब ज्यावेळी काफीर हा शब्द काय पैगंबर साहेबांनी उदयास आणलाय का?
नाही.
नाही. काफीर हा शब्द अरबच्या संस्कृतीमध्ये, अरबच्या भाषेमध्ये आधीपासूनच अस्तित्वात होता.
अच्छा.
ज्यावेळी त्यांच्या धार्मिक संकल्पना मान्य केल्या जात नव्हत्या किंवा त्यांनी त्यांची जे काही बाबा बहुदेववाद वगैरे होता, काबा जे काही आहे मक्का त्याच्यामध्ये त्यांच्या तिथल्या लोकल देवी देवता, त्यांच्या तिथल्या आणि हिथल्या ह्यांचा काही संबंध नाहीये.
बर. हा. हो.
त्या देवी देवतांना देखील विरोध जे लोक करत होते त्या लोकांना अरबचे लोक काफीर म्हणायचे.
बरोबर.
खुद्द पैगंबर साहेबांना देखील, पैगंबर साहेब ज्यावेळी त्या गोष्टींचा विरोध करत होते, एकेश्वरवाद मांडत होते आणि मूर्तीपूजा वगैरे या सगळ्या गोष्टी आणि ज्या काही कर्मकांड रूढी परंपरा ते करतात अरबचे लोक, त्यांना विरोध करत होते, त्यावेळेस पैगंबर साहेबांनाही काफीर म्हणून अरबचे लोक म्हणायचे.
बरोबर.
आणि हे वास्तव आहे. आज भारतामध्ये जर त्या पद्धतीनं विचार केला आपण तर काफीर कोणाला म्हणाल तुम्ही?
हा.
आज भारतामध्ये काफीर आपण त्याला म्हणू शकतो जो संविधान मानत नाही.
अच्छा.
ठीक आहे. जो संविधानाचा विरोध करतो, संविधानाची पायमल्ली करतो, संविधानाच्या नियमावर चालत नाही, त्या प्रत्येकाला, मग ते सरकारमध्ये असू द्या किंवा सरकार विरोधामध्ये असू द्या, त्या प्रत्येकाला आपण काफीर म्हणू शकतो.
का. बर.
कारण संविधान या देशाचा सर्वोच्च ग्रंथ आहे आणि त्याला न मानणारे आणि त्याला न जुमानणारे या देशातले काफीर आहेत. आता ते कोण आहेत त्याची समीक्षा, त्याची चर्चा झाली पाहिजे.
बरोबर.